मित्रांनो, मन अगदी सुन्न करणारी ही घटना. काश्मीरच्या पहलगाम भागात झालेल्या भीषण आणि भ्याड अतिरेकी हल्ल्यामध्ये सत्तावीस निरपराध नागरिकांचा बळी गेलेला आहे आणि त्यात आपल्या महाराष्ट्राचे सहा बांधवही कायमचे निघून गेले. काश्मीरच्या सुंदर निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी हे लोक काश्मीरला गेलेले आणि त्यातील हे सत्तावीस पर्यटक निसर्गाचा आस्वाद घेत असताना अचानक चारही बाजूने गोळ्या आणि बंदुकीचा आवाज आला. निर्दयता अशी की काहींना नावं विचारत तर काहींच्या गुप्तांगाची तपासणी करून या निर्दोषांना त्या भ्याड नपुसकांनी गोळ्या घातल्या आणि त्यात हरवलेल्या महिलांचा ओक्षाबोक्षी रडणारा आवाज. सत्तावीस घरांची दिवाळी माळवली, आईबापांचा आधार हरवला आणि कितीतरी कपाळांचं कुंकू पुसल्या गेलं. शत्रू लपून वार करतो, निर्दोषांना लक्ष्य करतो, हाच त्याचा भ्याडपणाचा पुरावा. महाराष्ट्राच्या मातीतील सहा सुपुत्र पर्यटनासाठी तेथे गेलेले होते. त्यांच्या घरी आज हंबरडा आहे. आईच्या ओठावर शांतता आणि डोळ्यात केवळ अश्रू आहेत. नात्यांचा आयुष्यभराचं अंतर एका क्षणात तुटून पडलेलं आहे. निरपराधांचे बळी व्यर्थ जाऊ देणार नाही हा संकल्प घेत देशांचे गृहमंत्री अमित शहा काश्मीरमध्ये पोहोचलेले आहेत, तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपला सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून भारतात परतलेत. मात्र इस्लामिक दहशतवादाचा हा भयानक चेहरा अजूनही अनेकांना लक्षात आलेला नाही. या दहशतवाद्यांनी गोळ्या घालताना फक्त धर्म पाहिला होता. जात, भाषा, प्रांत, दलित, सवर्ण काही विचारले नाही, काही पाहिले नाही. या भ्याड हल्ल्यातील पीडितांच्या कुटुंबासोबत आज खरं तर प्रत्येक सुजाण भारतीय उभा आहे. तरीही एक विनंती, या दुःखाच्या काळात, दुःखाच्या वेळात त्यांच्यासोबत उभा राहा, त्यांचा सन्मान करा. या देशाच्या सुरक्षेसाठी एक प्रार्थना नक्कीच करा. पुलवामा आणि उरी सारखा या अतिरेकी हल्ल्याचाही बदला भरपूर घेतला जाईल इतका विश्वास आपल्या भारतीय सेनेवर आहेच. तेव्हा लवकरात लवकर हा बदला घ्यावा, हीच या पीडितांना आदरांजली ठरेल. या हल्ल्यात गेलेल्या प्रत्येक जीवाला मनापासून आदरांजली अर्पण करत मी राजेश जाटवे आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो.